हॅलो फ्रेंड्स, तर आज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत एक पितृपक्षाचीच कथा. आज पितृपक्षाची महान कथा मी तुम्हाला सांगणार आहे. ही कथा ऐकल्याने सर्व प्रकारचे पितृदोष दूर होतात असे सांगितले जाते. ही कथा केवळ लक्षपूर्वक ऐकल्याने माणसाची लाखो पापे नष्ट होतात आणि त्याला अपार धन, संपत्ती आणि सौभाग्य प्राप्त होते. पितरांच्या कृपेने त्याचे सर्व दुःख व दोष दूर होऊन त्याला सुखी जीवन प्राप्त होते. ही महान कथा भगवान श्रीकृष्णांनी गरुडजींना सांगितलेली आहे. कथेला सुरुवात करण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण, राधे राधे, श्री स्वामी समर्थ टाईप करून हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. परमेश्वर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. चला, ही कथा आता आपण ऐकूया. मित्रांनो, एकेकाळी पक्षी राजा गरुड मनात कुतूहल घेऊन भगवान श्रीकृष्णाकडे आला आणि त्यांना नमस्कार करताना त्याने विचारले, पितृपक्षात पितरांची पूजा केल्याने काय फळ मिळते? पितृपक्षात पितरांच्या शांतीसाठी कोणते उपाय करावे? भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुडा, तुझ्या प्रश्नातच समस्त मानवजातीचे कल्याण दडलेले आहे. या संदर्भात एक अप्सरा आणि ऋषींची एक प्राचीन कथा सांगितली जाते, जी आज मी तुम्हाला सांगत आहे. तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांसाठी त्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतील. गरुडजी म्हणतात, हे भगवान, तुमची मी ही कथा ऐकण्यास आता उत्सुक आहे. कृपया मला ती कथा सांगा. मी नक्कीच या कथेचा प्रचार करेन. तर भगवान श्रीकृष्ण गरुडजी पितृदोषातून मुक्त होतात. सर्व ऋण दूर होतात, संपत्ती आणि संपत्ती मिळवली जाते आणि सुंदर देखणी पत्नी निश्चितच आहे. केवळ तिच्याद्वारे मुले उपलब्ध करून देणारी ही कथा खूप छान आहे. पितृपक्षाच्या वेळी प्रत्येक व्यक्तीने या कथेचे पठण करावे. त्याचे पठण केल्याने पितर प्रसन्न होतात आणि वरदान देतात. श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुडा, ही प्राचीन काळची गोष्ट आहे. रुची नावाचा एक राजा होता. तो जगाचा माया सोडून ब्रह्मचर्य पाळून पृथ्वीवर बिनधास्त फिरू लागला. त्याने जगातील सर्व सुख सुखांचा त्याग केला होता.
त्याने घरात राहणेही सोडून दिले होते. तो एकदाच जेवायचा आणि जंगलात भटकत राहायचा. त्याला असे वैराग्य धारण केलेले पाहून त्याच्या सर्व पूर्वजांना फार अभिमान वाटे. मग एके दिवशी ऋषी रुची ध्यान आणि तपश्चर्या करत असताना त्याचवेळी त्यांचे सर्व पूर्वज त्या ठिकाणी प्रकट झाले. ऋषी रुचीने डोळे उघडले तेव्हा त्यांना चार दैवी आत्मे आपल्यासमोर उभे असलेले दिसले. त्यांना पाहून तो चकित झाला आणि त्यांना नमस्कार करून म्हणाला, हे महान आत्मांनो, तुम्ही कोण आहात आणि मला दर्शन देण्यासाठी का आला आहात? ते सर्व परमात्मा म्हणू लागले, हे वत्सा, आम्ही तुझे पूर्वज आहोत आणि तुझ्या वैराग्य आचरणाने आम्ही अत्यंत दुःखी आहोत, म्हणून तुला भेटायला आलो आहोत. ऋषी रुचीने त्याला नमस्कार करताना आदराने विचारले, हे पितरांनो, तुम्ही सर्वांना पाहिल्यानंतर मला तुमच्या सर्वांना पाहिल्यानंतर मला समाधान वाटते, पण तुम्ही माझ्या वागण्यावर नाराज का आहेत? कृपया मला सविस्तर सांगा. मी कोणती चूक केली आहे की माझे पूर्वज माझ्यावर असमाधानी आणि नाराज आहेत? तेव्हा ते सर्व पूर्वज म्हणू लागले, हे पुत्रा, तू लग्न का केले नाहीस? स्वर्ग आणि मोक्ष प्राप्तीसाठी विवाह हा सर्वोत्तम मार्ग आहे. गृहस्थ आश्रमाशिवाय मनुष्य शाश्वत बंधनात असतो. गृहस्थात राहून मनुष्य देव, पितर, ऋषी, भक्त यांची पूजा करून श्रेष्ठ जगता प्राप्त करतो. स्वधा शब्दाचा उच्चार करून आणि दारात आलेल्या पाहुण्यांना आणि भिक्षुकांना दान देऊन तो स्वाहा आणि पितरांना अर्पण करून देवांना संतुष्ट करतो. लग्न न केल्याने आणि मुले न झाल्यामुळे तुम्हाला देवाच्या ऋणातून आणि पूर्वजांच्या ऋणातून मुक्तता मिळणार नाही. जगात राहणाऱ्या मानव, ऋषी आणि इतर सजीवांसाठी तू रोज ऋणी बनत आहेस. जर तू मूल न होता लग्न केले नाही तर हा अन्याय तुम्हाला फक्त वेदना देईल. मृत्यूनंतर तुम्ही नरकात जाल आणि पुढील जन्मातही दुःखच भोगावे लागेल. तेव्हा ऋषी रुची आपल्या पूर्वजांना म्हणाले, हे पूर्वज, जीवनात लग्न करणे हे खूप कष्टदायक आहे. यामुळे पापांचा संचय होतो आणि शेवटी अधोगती होते. या विचारानेच मी स्त्रीशी लग्न केलेले नाही. स्त्रीशी संभोग करून मोक्ष मिळत नाही. जो मनुष्य अविवाहित राहून दररोज ज्ञान प्राप्त करून आपल्या आत्म्याला ज्ञानाच्या अमृताने शुद्ध करतो तो माझ्यासाठी सर्वोत्तम आहे. विद्वान अनेक प्रकारचे सांसारिक कार्य करतात, म्हणून मनुष्याने आपल्या इंद्रियांवर ताबा ठेवून आपल्या आत्म्याला तत्वज्ञानाच्या पाण्याने शुद्ध करावे. तेव्हा पितर म्हणाले, हे वत्सा, इंद्रियांवर नियंत्रण ठेवून जीवात्म्याची शुद्धी करावी. तुमचे हे विधान बरोबर आहे, पण ज्या कल्याणाचा तुम्ही चालत आहात तो मार्ग नाही.
त्याग, तपस्या आणि दान याद्वारे केलेले अशुभ दुःख दूर करून फलप्राप्तीच्या इच्छेने केलेली शुभ अशुभ कर्मे बंधनामुळे होत नाहीत. भूतकाळातील कर्म भोगाने नष्ट होते. मागील जन्माचे पुण्यकर्म सुख दुःख अनुभवून नष्ट होत राहते. हे आजोबा, अविद्या आणि माया वेदातील कर्ममार्गाच्या प्रसूतीमुळे पुष्टी झाली आहे. म्हणूनच तू मला विवाह करण्यास प्रवृत्त करत आहेस. लग्न करून मी केवळ अविश्वासू होईन. सज्जन शास्त्रात सांगितलेल्या विधींचे उल्लंघन करत नाहीत. शास्त्रात पुरुषाला विवाह करण्याची परवानगी दिली आहे. पुरुषाने लग्न न केल्यास मोक्ष मिळत नाही. मुले न होता विवाह करूनच तुम्ही तुमच्या पूर्वजांना संतुष्ट करू शकता. श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुडा, आपल्या पूर्वजांचे असे म्हणणे ऐकून ऋषी रुचीला खूप लाज वाटली आणि त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. तेव्हा रुची ऋषी आपल्या पूर्वजांना म्हणाले, हे पूर्वज, आता मी म्हातारा झालो आहे. मला मुलगी कोण देईल? असं असलं तरी माझ्यासारख्या म्हाताऱ्या माणसाला लग्न करणं अत्यंत अवघड आहे. तेव्हा पूर्वज म्हणाले, हे वत्सा, जर तू आमचे वचन पाळले नाहीस तर निश्चितच आमचे सर्व पूर्वज अधःपतन होऊन तुझी अधोगती होईल. असे म्हणत सर्व पूर्वज अंतर्ध्यान पावले. श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुडा, पूर्वजांचे असे वाक्य ऐकून ऋषी रुचीच्या मनात अत्यंत दुःख झाले. आपल्या पूर्वजांना मुक्त करण्यासाठी लग्न करण्याचा विचार करून तो मुलीच्या शोधात पृथ्वीभोवती आता फिरू लागला, परंतु त्याला कोठेही मुलगी मिळाली नाही. आपल्या पूर्वजांच्या शब्दांवर पुन्हा पुन्हा विचार करून तो चिंतित झाला आणि विचार करू लागला, मी काय करावे, मी कुठे जावे, कोणती स्त्री माझ्या पूर्वजांना मुक्त करण्यासाठी माझ्याशी लग्न करेल? अशा प्रकारे बराच वेळ विचार केल्यानंतर रुची ऋषी ब्रह्मदेवांची तपश्चर्या करू लागले. रुची ऋषींनी जंगलात 100 वर्ष घोर तपश्चर्या केली. त्यानंतर विश्वपिता ब्रह्मदेव त्याला प्रकट झाले आणि म्हणाले, हे रुची, तुझ्या तपश्चर्येने मी प्रसन्न झालो आहे. तुझी जी काही इच्छा असेल ती व्यक्त कर, मी ती नक्कीच पूर्ण करीन. तेव्हा ऋषी रुचीने ब्रह्मदेवांना प्रणाम केला आणि म्हणाले, हे परमपिता, माझ्या पूर्वजांनी मला संततीची मागणी केली आहे, परंतु यावेळी मला लग्नासाठी मुलगी दिसत नाही. म्हणून मला लग्नासाठी मुलगी मिळून मला संतती प्राप्त व्हावी अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि ही माझी इच्छा आहे.
यावर ब्रह्मदेव म्हणाले, हे विप्र, तू जगाचा निर्माता होशील. तुझ्याद्वारे लोक निर्माण होतील. तुझ्या पूर्वजांनी बरोबर सांगितले आहे की तुला स्त्रीपासून विवकुर्तम स्त्री नक्कीच मिळेल. असे बोलून ब्रह्मदेव आंतरिक ध्यान करतील. ब्रह्मदेवाचे म्हणणे ऐकून ऋषी रुचीने पुन्हा आपल्या पूर्वजांना प्रसन्न करण्याचे ठरवले. मग ऋषी रुची नदीच्या काठी पोहोचले आणि एकांतात त्यांनी आपल्या पूर्वजांना नैवेद्य दाखवून संतुष्ट केले. त्यानंतर एकाग्र चित्ताने त्यांनी भक्तिभावाने पूर्वजांची स्तुती सुरू केली. श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुडा, ऋषी रुचींनी आपल्या पूर्वजांसाठी केलेली स्तुती प्रत्येक मानवाने लक्षपूर्वक ऐकावी. ही स्तुती सर्व दुःख आणि दोष नष्ट करणारी आहे. जो कोणी ही स्तुती एकदाच ऐकतो त्याची अनेक पापे नष्ट होतात आणि त्याला पितरांची कृपा प्राप्त होते. म्हणून ही स्तुती काळजीपूर्वक ऐकावी, तरच ही कथा ऐकण्याचे फळ मिळेल. अशा प्रकारे महात्मा रुची स्तुती करू लागले. श्राद्धाच्या निमित्ताने देवतांकडून स्वधाने तृप्त झालेल्या सर्व पूर्वजांना मी वंदन करतो. स्वर्गात उपस्थित असलेल्या सर्व महान ऋषीमुनींना मी विनम्र अभिवादन करतो, जे माझ्या पूर्वजांना दुःखापासून मुक्तीची इच्छा पूर्ण करतात. अग्निष्वत, बहिर्षद, अज्ञाप आणि सोमप नावाचे पूर्वज आहेत. ते सर्व या श्राद्धात माझ्याद्वारे संतुष्ट होऊन सुख प्राप्त करतील. अग्निष्वत पूर्वज माझे सर्व पूर्वज राक्षस, भूत, पिशाच आणि दानव यांच्यापासून होणाऱ्या दुष्कृत्यांपासून दररोज शक्य तितक्या प्रकारे आमचे रक्षण करोत. विश्व, विश्वभुक, आराध्य, धर्मधन्य, शुभानन, भूतित, भूतकृत आणि भूती, जे पूर्वजांच्या 9 कारण्यांच्या नावाने ओळखली जातात, वरद, तुष्टित, पुष्टित, विश्वपद आणि धता त्यांच्यासह त्यांचा नाश करणारा गणांचे पाप आणि पूर्वज. जो महान आत्मा महित, महिमावन आणि महाबळ या नावाने प्रसिद्ध आहे. हे 5 गण आहेत. त्या गणांसह सुखद, धर्म आणि भूतिड नावाचे पूर्वजांचे आणखी एक गण आहे. याला चतुष्टय म्हणतात. अशा प्रकारे त्या पितरांचे एकूण 33 गण होतील. अशा प्रकारे रुची ऋषींनी स्तुती केल्यावर पूर्वज अत्यंत आनंदित झाले आणि त्याचवेळी एक दिव्य तेज उत्पन्न झाले, जे सर्व आकाशात पसरले. संपूर्ण जगाला आपल्या तेजाने प्रकाशित करणारा तो प्रकाश पाहून ऋषी रुची गुडघ्यावर बसले. पूर्वजांची स्तुती करण्यासाठी पुन्हा तेच परिधान करून जग त्यांच्यासमोर हजर झाले. रुचीने हात जोडून नमस्कार केला पूर्वजांना खूप भक्तिभावाने आणि विनंती केली. पितर प्रसन्न झाले आणि म्हणाले, हे पुत्रा, तुझ्या स्तुतीने आम्हाला खूप आनंद झाला आहे. म्हणूनच तुझी जी इच्छा असेल ती बिनधास्तपणे सांग. आता याच क्षणी तुला एक अतिशय सुंदर पत्नी मिळेल आणि तिच्यापासून तुला पुत्र होईल. हे रुची, हे मुलगा बुद्धिमान आणि बलवान होईल आणि रोच्च नावाने तिन्ही लोकांमध्ये प्रसिद्ध मिळवेल. परम सामर्थ्यशाली महापरक पृथ्वी, महात्मा आणि पृथ्वी यांनाही अनेक पुत्र होतील. असे बोलून सर्व पितरांनी ऋषी रुचीला आशीर्वाद दिला आणि ते त्या ठिकाणाहून अदृश्य झाले. पूर्वजांच्या कृपेने तप करताच हृदयाला प्रिय असलेली प्रमलोचा नावाची सुंदर आणि सुंदर अप्सरा रुचीजवळ त्या नदीच्या माध्यमातून प्रकट झाली. त्या महान अप्सरा मधुर स्वरात महात्मा रुचीला म्हणाल्या, हे महान तपस्वी वरुणपुत्र महर्षी पुष्करपासून मला अतिशय सुंदर कन्या उत्पन्न झाली आहे. मानिनी नावाच्या त्या सुंदर मुलीला मी माझी पत्नी म्हणून स्वीकार करतो. तू त्यांच्याशी लग्न कर. या मुलीपासून तुला मनु नावाचा अत्यंत हुशार मुलगा होईल. मग प्रजापती रुचीने त्या अप्सरा मुलीशी लग्न केले. श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुडा, अशा प्रकारे ऋषी रुचीने आपल्या पूर्वजांना प्रसन्न करण्याचे अनेक अनेक मार्ग सविस्तर सांगितले. व्यक्तीच्या जीवनातील पितृदोष दूर करण्यासाठी आणि पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी हे उपाय आवश्यक मानले जातात. तर आता आपण जाणून घेऊया की त्या महत्त्वाच्या उपायांबद्दल. पितरांना प्रसन्न करण्याचा पहिला आणि मुख्य मार्ग म्हणजे तर्पण. तर आता तर्पण म्हणजे जल अर्पण करणे. पितृपक्षाच्या काळात पितरांना आव्हान करताना पवित्र जल हातात घेऊन पितरांना अर्पण करावे. तर्पणमध्ये काळे तीळ, पाणी, दूध, कुशा वापरतात. हे काम निर्मळ मनाने आणि श्रद्धेने केले पाहिजे, ज्यामुळे पितर संतुष्ट आणि प्रसन्न होतात. तर्पण करताना आयुम पितृभ्य स्वधा मंत्राचा जप करावा, ज्यामुळे पितर तृप्त होऊन वरदान देतात. पितरांच्या तृप्तीसाठी श्राद्ध विधी हा महत्त्वाचा विधी असल्याने श्रीकृष्ण सांगतात, यामध्ये पितरांना अन्न, फळे आणि वस्त्रे अर्पण केली जातात. श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीने ब्राह्मणांना अन्नदान करावे, वस्त्रदक्षिणा देऊन आशीर्वाद मागावा. श्राद्धाच्या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी खीर, पुरी, भाजीपाला व इतर त्यांच्या आवडीचे जे काही पदार्थ असतील ते त्यांना दाखवावे. पौष्टिक पदार्थ यांचासुद्धा समावेश करून सात्विक अन्न तयार करावे. गाय, कुत्रे, कावळे आणि ब्राह्मण यांना खाऊ घालणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यांना अन्नदान केल्याने पितर तृप्त होतात आणि ते प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. विशेषतः श्राद्धाच्या दिवशी गाईला हिरवे गवत आणि रोटी आणि कावळ्यांना तांदूळ आणि खीर खाऊ घालणे शुभ मानले जाते.
या गोष्टी केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि पितृदोषापासून मुक्तीसुद्धा मिळते. श्रीकृष्ण म्हणतात की पिंपळाच्या आणि तुळशीच्या झाडांची पूजा करणे हा पितरांना प्रसन्न करण्याचा एक महत्त्वाचा मार्ग आहे. पिंपळाचे झाड हे पितरांचे निवासस्थान मानले जाते आणि तुळशीचे रोप हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहेच. श्राद्धाचा दिवा लावल्याने पितर प्रसन्न होतात आणि कुटुंबात सुख समृद्धीसुद्धा प्राप्त होते. भगवान श्रीकृष्णाने गरुडजींना सांगितले की पितृदोषग्रस्त व्यक्तीने गयाजी किंवा इतर पवित्र तीर्थस्थळी जाऊन पिंडदान केले तर पितर संतुष्ट होऊन मोक्ष प्राप्त करून त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतात. पिंडदानाच्या वेळी काळे तीळ, कुशा आणि तांदूळ वापरून पितरांना अर्पण केल्याने पितरांना समाधान मिळते आणि त्यांच्या आत्म्याला शांतीसुद्धा मिळते. श्रीकृष्ण म्हणतात, पितरांना प्रसन्न करण्यासाठी व्यक्तीने श्राद्ध पश्चात व्रत करावे. यावेळी सात्विक आहाराचे सेवन करून ब्रह्मचर्य पाळावे. भगवान श्रीकृष्णाने गरुडजींना सांगितले की श्राद्ध पक्षात मांस, मद्य आणि तामसिक आहार घेऊ नये. व्रतामध्ये भगवान विष्णू, शिव आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि ते प्रसन्न होऊन आशीर्वादसुद्धा आपल्याला देतात. तर पितरांच्या तृप्तीसाठी गंगाजल सर्वोत्तम आहे. हे पितरांचे अशुभ प्रभाव नाहीसे करते. गंगेत स्नान केल्याने माणसाची पापे धुतली जातात आणि पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. श्रीकृष्ण सांगतात की पितरांना प्रसन्न करण्यासाठी सत्संगात जाणे आणि भगवद्गीतेसारख्या पवित्र ग्रंथाचे पठण करणे अत्यंत लाभदायक मानले जाते. 11 अध्यायांचे पठण पितरांच्या आत्म्याला शांती लाभते आणि त्यांचा आशीर्वाद त्यांच्या वंशजांवर हा कायमच राहतो. भगवान श्रीकृष्णाने गरुडजींना असेही सांगितले की जो व्यक्ती भक्ती आणि श्रद्धेने हे उपाय करतो त्याला जीवनात सर्व प्रकारचे सुख आणि समृद्धी प्राप्त होते. पितरांच्या कृपेने त्यांचे सर्व दोष नाहीसे होतात आणि कुटुंबात शांती सुद्धा नांदते. हे उपाय नियमित केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि पितर प्रसन्न होऊन आपल्या वंशजांना आशीर्वाद देतात. श्रीकृष्ण गरुडजींना म्हणाले, हे गरुडा, जो कोणी या उपायांचे पालन करतो त्याला कधीही पितृदोषाचा सामना करावा लागत नाही आणि त्यांचे पूर्वज नेहमी प्रसन्नच राहतात. तर अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणखी काही युक्ती केली असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दररोज पाहता येतील.
तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये नवीन विषय आणि नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.